नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण संक्रांती स्पेशल पारंपरिक असा मराठमोळा पदार्थ बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे घारगे. संक्रांतीला आवर्जून प्रत्येक घरी हा पदार्थ बनवला जातो, त्यामुळे बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्स सहित हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या किचन क्वीनला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया.
हा आहे संक्रांती स्पेशल पारंपरिक असा मराठमोळा पदार्थ ज्याचं नाव आहे घारगे. यालाच गावरान भाषेत घाऱ्या किंवा वडे देखील म्हणतात. घरात उपलब्ध असणाऱ्या मोजक्या साहित्यात सॉफ्ट आणि असे टम्म फुगलेले घारगे अगदी सहज सोप्या पद्धतीने बनवता येतात. तर वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. इथं आपण घेतलं आहे 2 चमचे गोड दही, 1 वाटी बेसन, 2 वाट्या ज्वारी आणि तांदळाचं पीठ, 2 वाट्या गव्हाचं पीठ, 2 चमचे पांढरे तीळ, सुंठ, वेलची आणि मेथीदाणे मिक्स अशी पावडर करून घेतली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं अर्धा किलो गूळ घेतला आहे. गूळ आपण बारीक किसून घेतला आहे. आता ह्याला मी एका पातेल्यामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये 1 ग्लासभर पाणी घातलं आहे. आपल्याला हा गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, ह्याचा पाक बनवायचा नाही आहे आणि शक्यतो पाण्याचं प्रमाण कमीच ठेवायचं, म्हणजे पीठ भिजवताना गुळाचं पाणी शिल्लक राहणार नाही आणि गोडाचं प्रमाण कमी होणार नाही. तर आपल्याला एक 5 मिनटं हा गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, ह्याचा पाक बनवायचा नाही आहे. ह्याला छान उकळी आली. आता मी गॅस बंद करते आणि पूर्णपणे गार करून घेते. आपण आता पीठ भिजवायला घेऊया. इथं मी सगळी पीठं एकत्र मिक्स करणार आहे. 1 वाटी ज्वारीचं, 1 वाटी तांदळाचं, 2 वाट्या गव्हाचं, 1 वाटी बेसनचं, अशी 4 प्रकारची पीठं आपण घेतलेली आहेत. ही कोरडीच व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. गोडाच्या कोणत्याही पदार्थात थोडंसं मीठ घातलं की त्याला छान टेस्ट येते. त्याचबरोबर सुंठ, वेलची आणि मेथीदाण्याची पावडर घालायची. 2 चमचे पांढरे तीळ घालायचे. अर्धा चमचा बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा, दोन्हीपैकी एक काहीतरी वापरायचं. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आणि हे कोरडे जिन्नस एकत्र असे छान मिक्स करून घ्यायचे. हे कोरडे असतानाच छान मिक्स होतात. ह्याच्यामध्ये तुम्ही तिळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, ते दिसायला देखील छान वाटतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2 चमचे गोडं दही घालायचं. दह्यामुळे खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर जी आपण वापरलेली असते ती रिॲक्ट होते आणि घारगे किंवा वडे आतून छान सॉफ्ट असे होतात. तर दही घातल्यानंतर हे पीठ आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हातावर छान चोळून ह्याच्यातल्या घोटळ्या मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे पिठात एकजीव होतं सगळं दही आणि सोडा. तर हे छान मिक्स करून झालं की आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं ते पाणी गाळून घालायचं आहे. मी एकाच वेळेस हे सगळं पाणी गाळून घातलेलं आहे, कारण मला गॅरंटी आहे की हे पाणी जास्त होणार नाही आहे. झालंच तर थोडंसं कमी पडेल आणि त्यासाठी मी नॉर्मल पाणी वापरू शकणार आहे. तर हे छान गाळून घेतलं म्हणजे गुळातला काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आता हे पीठ आपण छान मळून घेऊया. ह्याचा अगदी छान सॉफ्ट असा गोळा बनवायचा आहे. जर तुम्हाला पाणी कमी पडतंय असं वाटलं तर तुम्ही नॉर्मल पाणी, थंड पाणी वापरू शकता. इथं गरम पाण्याचा वापर करायचा नाही किंवा गुळाचं जे पाणी होतं ते देखील पूर्णपणे गार करूनच मळायचं आहे पीठ. एखाद्या वेळेस जरी गुळाच्या पाण्याचं प्रमाण जास्त झालं तरी ते सगळं पाणी वापरून पीठ भिजवायचं आहे. पीठ पातळ झालं तरी थोड्या वेळाने आळून येतं, पण गुळाचं पाणी कमी वापरलं तर गोडवा कमी होतो. एक 15 मिनटं मी हे पीठ असंच भिजवून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर मी सगळे एकसारख्या आकाराचे ह्याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता घारगे बनवण्यासाठी एका पोळपाटावरती कॉटनचा कपडा किंवा रुमाल ओला करून पसरवायचा. त्याच्यावरती एक एक करून गोळे घ्यायचे आणि पाण्याचा हात लावून त्याला गोलाकार असे पसरवून त्याचे घारगे बनवून घ्यायचे. बरेच जण घारगे बनवताना मोठी पोळी लाटून त्याच्यावरती वाटी किंवा प्लेट उठवून आपण जशा पुऱ्या बनवतो त्या पद्धतीने देखील बनवतात, पण मला ही सगळ्यात सोपी पद्धत वाटते आणि अशा प्रकारे बनवलेले घारगे तळताना देखील टम्म फुगतात. तर मी इथं 2-3 घारगे बनवून घेते. दुसरीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल देखील आपण मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. आता मी अशाच प्रकारे अजून 1-2 घारगे थापून घेते. इथे बघू शकता सगळे घारगे एकसारख्या आकारावरती बनतात. त्यासाठी मी आधीच एक मापचे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि म्हणजे आपले घारगे थापताना देखील वेळ कमी लागतो. तर असेच 3-4 घारगे एकाच वेळेस थापून घ्यायचे. म्हणजे कढई तुमची जितकी लहान मोठी असेल एकाच वेळेस कढईमध्ये तळायला जितके लागतील तितके गोळे आपण थापून घ्यायचे, कारण हे जर थापलेले शिल्लक राहिले तर तळताना देखील ते फुगत नाहीत. तर जसे थापले जातील तसे पटकन तळायला घ्यायचे. तर आपलं तेल देखील छान गरम झालेलं आहे आणि आता आपण तळायला सुरुवात करूया. तेल कितपत गरम झालं आहे हे पाहण्यासाठी पिठाची छोटीशी गोळी तेलामध्ये टाकून बघायची. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये घारगे सोडायचे आहेत. तर सुरुवातीला मी एकच सोडून बघितलं, जर टम्म फुगत असेल तर आपण समजायचं की तेल छान गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी अजून घारगे सोडून घेते आणि ह्याला वरून थोडं थोडं प्रेस करत राहायचं. तेलामध्ये डुबवत राहिल्यामुळे घारगे छान फुलले जातात. जितकं आपण त्याला तेलात डुबवू तितके टम्म फुगतात. तर ह्याला आलटून पालटून असं दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचं, म्हणजे ते खाताना देखील छान चविष्ट लागतात.
तर आता हे छान गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून झालेले आहेत. याला आपण काढून एका झाऱ्यामध्ये घेऊया आणि ह्याचं तेल व्यवस्थित पाझरून घेऊया. याच्यामध्ये आपण पुन्हा दुसरे घारगे टाकून ह्याच पद्धतीनं तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले सगळे घारगे आपण बनवणार आहोत. संक्रांतीला आवर्जून प्रत्येक घरी हा पदार्थ बनवला जातो आणि म्हणूनच अगदी छोट्या छोट्या टिप्स शेअर करून हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर यावर्षी तुम्ही देखील माझ्या टिप्स वापरून घारगे नक्की ट्राय करा. तुम्हाला याच्यामध्ये तुमच्या पद्धतीपेक्षा वेगळं काहीतरी नक्कीच जाणवेल. आणि तुम्ही कसे वडे बनवता, कसे घारगे बनवता हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे माझ्याकडून अजून काही मिस झालं असेल तर नेक्स्ट टाईम मी ते इम्प्रूव्ह करेन. तर अशा प्रकारे आपले सगळे घारगे तळून मी घेतलेले आहेत आणि आपले छान असे घारगे खायला तयार झालेले आहेत.
तर अशा प्रकारे माझ्या टिप्स वापरून ह्या वर्षी संक्रांतीला हे घारगे नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत मस्त खाणी स्वस्त राहा. धन्यवाद.